नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
अशोक नागरी सहकारी बँकेची निवडणूक बिनविरोध. निवडणूक बिनविरोध करण्यात बोत्रे पाटील यांना यश. ओंकार शुगर ग्रुपचे अध्यक्ष बाबुराव बोत्रे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपरी येथील अशोक नागरी सहकारी बँकेच्या संचालक मंडळाची निवडणूक बिनविरोध करण्यात बोत्रे पाटील यांना यश आले आहे. मागील पंचवीस वर्षापासून ही बँक उत्तम पद्धतीने सहकारात काम करीत आहे. या निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले होते. मात्र निवडणूक बिनविरोध करण्यात बोत्रे पाटील यांना यश आले आहे. बिनविरोध निवडून आलेले संचालक पुढील प्रमाणे: मोहनलाल मथुरिया, नवनाथ फराटे, विश्वास शितोळे, दिनेश दरेकर, पूजा यादव, वेदिका शिलवंत, राणी जगताप, वैभव तावरे, पल्लवी घाडगे, शिल्पा कुडापणे, स्वाती सोनवणे, यामिनी पाटील, भारत वाघमोडे अशी बिनविरोध निवडून आलेल्या संचालकांची नावे आहेत. यावेळी निवडणूक अधिकारी म्हणून डी एस हावसरे यांनी काम पाहिले. दरम्यान या बँकेच्या माध्यमातून ओंकार शुगर ग्रुपमधील सर्व नऊ साखर कारखान्यातील सुमारे दहा हजार कामगारांचा मासिक पगार, त्याचबरोबर तीन लाख ऊस उत्पादक शेतकरी व चार लाख ऊस तोडणी मजुराचे पगार करण्यात येणार आहे. त्यामुळे सुमारे दीड हजार कोटी रुपयांची उलाढाल या बँकेच्या माध्यमातून होणार आहे. त्यासाठी येत्या वर्षभरात जिथे ओंकार शुगर ग्रुपचा साखर कारखाना तिथे बँकेची शाखा काढण्याचा मानस असल्याचे बोत्रे पाटील यांनी सांगितले. यावेळी माजी अध्यक्ष ॲडव्होकेट राजरत्न शिलवंत, सुलक्षणा शिलवंत, ओंकार शुगर ग्रुपचे संचालक ओमराजे बोत्रे पाटील, रेखाताई बोत्रे पाटील, कल्पना शिलवंत, शिलरत्न शिलवंत, धर्मेंद्र बोथरा, प्रकाश डोळस आदी उपस्थित होते. प्रतिनिधी आविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.